राम राम शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी समिती तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कृषी समिती 6 व 7 फेब्रुवारी असे 2 दिवस नाशिक, तर दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी पुणे व बीड जिल्ह्याचा दौरा करणार आहे. ऑक्टोबरच्या अखेरीस व नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसानंतर केंद्रीय समिती तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहे. कांद्याचे पडलेले भाव, सध्याचा पाण्याचा सोर्स याचा आढावा समिती घेईल. भारत सरकारच्या कृषी विभागाचे उपसंचालक पंकज कुमार यांच्या मार्गदर्शनाखालील 4 सदस्यीय समिती कृषी आढावा घेईल. दरम्यान 7 नोव्हेंबर 2023ला केंद्रीय कृषी समिती नुकसानीच्या पाहणीसाठी राज्याच्या दौऱ्यावर आली होती. त्यानंतर डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यातही समितीने नाशिक, जळगाव, पुणे व अन्य नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला होता. या 2 दौऱ्यानंतर शेतकऱ्यांच्या पदरी फार काही पडले असे नाही किंवा पीक विमा भरपाईचा लाभही परिपूर्ण मिळाला नाही. त्यातच शेतकऱ्यांनी समितीसमोर रोष व्यक्त करून देखील कांदा निर्यात बंदी हटवली गेली नाही. त्यामुळे समितीच्या तिसऱ्या दौऱ्यात काय हाती पडणार की समिती आपल्या सोपास्कार पूर्ण करणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे होईल किंवा हमी भाव मिळेल अशी आशा कांद्याचे आगार असलेल्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होती, परंतु तसे न झाल्याने कांदा उत्पादकांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला आहे. अशातच केंद्रीय समिती पुन्हा एकदा 2 दिवस नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याने समितीला संतप्त शेतकऱ्यांचा रोष सहन करावा लागू शकतो. त्यातून समिती काय तोडगा काढणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरेल. नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसाने 32,832 हेक्टरवर नुकसान झाले होते, तर 10,400 हेक्टरवर फक्त कांदा पिकाला झळ ही बसलेली होती. तर मित्रांनो, पाहूयात पुन्हा एकदा केंद्रीय समिती येऊन गेल्यानंतर नेमकं आता काय घडणार, कारण आपल्याला अनुभव आहे. पूर्वी 2 वेळेस केंद्रीय समिती येऊन गेल्यानंतर कांद्यावर निर्यात बंदी ही लादण्यात आलेली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.